श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ यांची पूजाविधी. व्रत व्रताला प्रारंभ करावयाच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून चुचर चुचरभूत व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. नित्याची देवपूजा करावी. घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून त्यावर नाणं आणि सुपारी नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ. वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. मध्ये स्वास्तिक काढून त्यांच्यावर चौरंग ठेवून केशरी, लाल अथवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर अक्षदाक्ष तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्या त्यांवर गणपती पूजना करीत सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती धूप लावावा. चौरंगावर एक बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. श्री स्वामी श्री स्वामी.